श्री स्वामी समर्थ. माझं नाव मनीषा. तर हे बघा, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप दिवसानंतर ब्लॉग बन बनवते, कारण कारण पण असंच होतं, मी थोडं म्हणजे थोडं कामामध्ये पण होते, टेन्शन पण होतं थोडं, त्याच्यामुळे मी मी ब्लॉग बनवू शकले नाही. तर मी आता आज ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही तुम्हाला माझ्या ब्लॉग कसे वाटतात, कसे ते मला कमेंटमध्ये सांगत चला. हे बघा, मी प्रत्येक जणांना, माझ्या भावांना बहिणींना माझं एकच सांगायचं तात्पर्य आहे की आपण असं म्हणतो की आपले स्वामी, आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी नाही आहे, असं आपण बऱ्याच वेळेस असं म्हणजे हे करतो. आपल्यावर एखादी जर संकट आलं तर आपण हाच विचार करतो की ते नाही आपल्यासोबत, असं तसं आपण विचार करत असतो. पण तसं नाही आहे. मी स्वतः माझा अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की ना स्वामी समर्थ आहे आपल्यासाठी ना ते म्हणजे आपण एक एक जरी माळ केली ना स्वामी समर्थांची तर त्या माळीचं आपल्याला एवढं फळ मिळतं ना, ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. कारण की मी माझ्या स्वामींची माझ्या घरामध्ये मूर्ती पण आहे आणि माझा स्वामींचा फोटो पण आहे. तर मी माझ्या घरामध्ये माझ्याकडनं जेवढी होईल तेवढी मी माझी सेवा करते. एक माळ का होईना, दोन माळ हो, कसं जसं टाईम मिळेल तशी मी त्यांची से स्वामींची सेवा करते. पण प्रत्येक जणांना म्हणजे कसं मी प्रत्येकांना हेच सांगत चालेल, जे त्या स्वामींची सेवा करता आणि त्यांना खरंच मी एवढं सांगते की तुम्हीसुद्धा एक माळा असो, दोन माळा असो, ते करत चला, तारक मंत्र म्हणत चला, गोरष्टक स्तोत्र म्हणत चला. कारण की स्वामीमध्ये खूप शक्ती आहे. मी अनुभवलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, नाही तर मी कोणाला सांगत नाही असं. कारण की मी प बऱ्याच वेळेस असं विचार करायची की हा खरंच स्वामी ना मग मी असं म्हणजे असं माझ्या मनातल्या मना म्हणजे आपण कसं एखाद्या कोणासोबत आपलं मन मोकळं करून सण बोलतो, तसं मी स्वामींसोबत म्हणजे असं करा बोलायची की पहा तुम्ही ना सगळ्यांचं चांगलं करता, सगळ्यांचं हे करता, सगळ्यांना अनुभव येतात, सगळ्यांना प्रचिती येते, तर मी तुमची एवढी सेवा करते तर मला तुम्ही एक अनुभवसुद्धा असं दिला नाही की मला तुमची प्रचिती येईल, तुम्ही माझ्या घरामध्ये आहे का नाही आहे स्वामी मला हेच माहिती नाही, फक्त तुम्ही माझ्या घरात आहे एवढंच मला माहिती आहे की मी तुमची पूजा करते. बाकी मनामधनं मला असं एकच डाऊट होता वाटायचा, म्हणजे प्रत्येक वेळेस मी हाच विचार करायची, मी गुरुचरित्राचं पारायण करायची, सारामृत ग्रंथ वाचायची, पण मी हाच विचार करत राहायची. पण ज्यावेळेस माझ्यावरती संकट आलं ना, अक्षरशः स्वामी समर्थाने ते तारलेलं आहे. आणि सगळ्यांना एकच सांगते की स्वामी शक्ती इतकी अद्भुत आहे आणि स्वा स्वामींचा चमत्कार आहे ना इतका आहे ना की लयच. कारण मी ना मी सांगते काय की मला सुद्धा अनुभव म्हणजे असा आलेला ना फर्स्ट वेळेस मी लय मला स्वामींचा असा अनुभव आलेला आहे. आणि म्हणजे असे तोडके मोडके छोट्या ह्याच्यामध्ये ते स्वामी माझे ते हे करत होते. पण ज्यावेळेस मी म्हणजे स्वामींचं म्हणजे म्हणणंच तसं हा आहे त्यांचंवालं की जाणून जे तुझ्याकडनं सहन होत आहे ते तू तूच सहन करशील, पण ज्या वेळेस तुझ्याकडनं कोणती गोष्ट सहन नाही होत आहे तर ते गोष्ट निवारण्यासाठी मी तुझ्या पाठीशी नक्की उभा राहील. आणि ते कसल्याही रूपात येईन आणि कसाही येईन आणि कुठंही येईन आणि कधीही येईन. हे मी त्यांचं म्हणजे कसं अनुभवलं, अनुभव घेतलेला आहे स्वामींचा. तर स्वामींना ला मी जेव्हा म्हणजे माझ्या मिस्टरांना असं हे हे झालं ना तेव्हा मी फक्त घरामधनं निघाली. ते सांगेन मी तुम्हाला, खूप मोठी स्टोरी आहे ती पण, काही जास्त लांबची नाही, आत्ता एक महिन्याचीच आहे, पंधरा दिवस महिन्याचीच आहे, तर ते मी तुम्हाला सांगेन. पण स्वामींचं मी जेव्हा घरातनं निघाली तर तेव्हा तुम्हाला खोटं नाही सांगणार, आम्ही जेवणसुद्धा केलं नव्हतं. जेवणसुद्धा अचानक हा प्रसंग घडून आलेला होता आणि तो वार होता गुरुवार. अचानक हा प्रसंग घडून आलेला होता. फक्त मी ना घरामधनं निघताना असंच म्हटलं की श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हीच आहे आमच्यासोबत, बस तुम्हीच आहे आमच्यासोबत, असं म्हणत म्हणत म्हणजे त्यांना घाम वगैरे यायला लागला ना, त्याच्यामुळे आणि नाव घेत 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 दवाखान्यात पोचून गेली. मग डॉक्टरांना असं सांगितल्याच्यानंतर जरा थोडंसं म्हणजे खूप वाईट काळ आणि वाईट प्रसंग आलेला होता, पण सगळं स्वामींना ते तारला माझावाला. स्वामीं माझ्यासाठी धावून आले. ते कसे आले, कसे नाही, कोणत्या रूपात आले, काय नाही, कसं नाही, ते फक्त स्वामींनाच माहिती आहे. खरंच मी तर त्या दिवसापासून असं म्हणते, नाही आपण असं म्हणतो की नाही स्वामी नाही, स्वामी नाही, स्वामी आहे. स्वामींचा चमत्कार आहे ना तो दिसून नाही येत. आणि प्रत्येकानं दादांना आणि ताईला तेच सांगते, कोणाकोणाला प्रचिती लवकर येते, मला प्रचिती म्हणजे मलासुद्धा अनुभव थो छोटे छोटे येत येत होते स्वामींचे, पण असं एखादं मोठं असलं की ते मी म्हणायची, पण ते काही म्हणजे होत न हे होत नव्हतं माझं पण का, पण काही ना काही तिच्यातनं मार्ग निघत होता. तर तिच्यातनं पण माझ्यासोबत ते घडणारच होतं, त्याच्यामुळे स्वामींना मला याच्यातनं माझ्यासाठी धावून आले. असे मी म्हटलं ना की स्वामी समर्थ म्हणजे काय आहे, कारण की जो अनुभव घेतो त्यालाच माहिती आहे. आणि मला इथं असं वाटतं की नाही म्हणजे स्वामी समर्थांना अशक्य गोष्ट शक्य केली. ना ते एक पाच मिनटात, पाच मिनटामध्ये काही करू तो पाचच मिनटामध्ये काय होईल त्याचा नेम नसतो. पण स्वामींमुळे आज मी स्वामींची सेवा करत होती, स्वामींची भक्ती करत होती, स्वामींचं नाव घेत होती.
तर माझले स्वामी ले मा कोणत्याही रूपातून स्वामींना मला हे केलं. मी एवढं माझ्यावरती वाईट वेळ आली, वाईट प्रसंगसुद्धा आला, पण मी फक्त एकच ना माझ्या मिस्टरांनासुद्धा मी म्हणजे स्वामींच्याच पाय पडायला की नाही, स्वामी समर्थ आहे, स्वामी आई आहे आपल्यासोबत, आपल्या तुम्हाला काही नाही होणार, फक्त स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणा, तुम्हाला काही नाही होणार, फक्त स्वामी समर्थ. माझे घरचे पण स्वामी समर्थांचा रोज म्हणजे काही ना हो, एक माळ तारक मंत्र हे तरी म्हणतात. आणि आमच्या इथं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मला जर कधी आठवण नसली तरीसुद्धा ते मला आठवण करून देतात, चला आपण आज केंद्रात जाऊ, मंदिरात जाऊ. पण नाही, स्वामींना अद्भुत चमत्कार आहे स्वामींचा. स्वामींचं अशक्य गोष्टी शक्य करतात स्वामी. मी तर सगळ्यांना सांगते की प्रत्येक ताईदादांनी ना खरंच स्वामी समर्थांची चं नाव तरी तुम्ही घ्या, नाका तुम्ही काय करू, त्यांना काही नाही लागत हो, काही नाही, फक्त ते भक्तीचे भुकेले, त्यांना काय लागतं, त्यांना काही नाही लागत, त्यांना फक्त त्यांच्या त्यांनी ते भक्तीचे भुकेले स्वामी समर्थ महाराज आहे. त्यांची थोडं त्यांच्यासाठी फक्त थोडं करा, फक्त नाव तरी घ्या त्यांचं वालं, तेवढ्यानं सुद्धा आपले स्वामी आई आपल्या पाठीशी धावून येते. ज्याचा म्हणजे ज्याला अनुभव असतो तो करतो, अनुभव घेतो. मी माझ्या स्वतःचा अनुभव घेतलेला आहे, कारण की स्वामी शक्ती अद्भुत आहे खरंच. मला तर माझ्या स्वामींवरती खूप विश्वास आहे, ते लाखो माझ्या मदतीला येतात, मार्ग तर प्रत्येक गोष्टीमध्ये काढूनच देतात. पण एवढ्या मोठ्या प्रसंगात स्वामी माझ्या पाठीशी उभे राहिले, अरे हे तुम्ही कधी आयुष्यात भुलणारच नाही. मरून जाईल म्हणजे मी आयुष्यामध्ये मरून जाईल, पण मी ही गोष्ट कधी नाही भुलणार की स्वामी समर्थां महाराजांनी माझ्यासाठी एवढे धावून आले, ते केलं ते. श्री स्वामी समर्थ.